7 ब्रिटिश सैनिकांना मारणारा, त्यांची डोकी माळेत गुंफून ती माळ आपल्या गळ्यात घालून ते मिरवत रस्त्यावरून अभिमानाने जाणारा हा भारतीय क्रांतिकारक होता. 1857 मध्ये ब्रिटिशांनी त्याच्यावर 50,000 रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं, जे आजच्या पैशात अंदाजे 2.5 कोटी रुपये आहे. त्याने ब्रिटिशांच्या मनात इतकी भीती निर्माण केली होती की इंग्रजांच्या महिला त्यांच्या रडणाऱ्या मुलांना शांत करण्यासाठी बांके चमार येईल असं सांगत असत. ही कथा शूर बांके चमार यांची आहे, ज्यांचं नाव इतिहासाच्या पुस्तकांमध्ये क्वचितच आढळतं. असं म्हटलं जातं की 10 मे 1857 रोजी मेरठ छावणीत मंगल पांडेने पेटवलेली स्वातंत्र्याची ठिणगी त्यावेळी संपूर्ण भारतात आगीसारखी पसरली होती. तेव्हा हरपाल सिंग उत्तर प्रदेशातील जोधपूरमध्ये या क्रांतीचं नेतृत्व करत होते. त्यावेळी त्यांना बांके चमार नावाचा एक उंच, बलवान, 6 फूट उंचीचा तरुण दिसला. हरपाल सिंग त्याला म्हणाले, देशाला तुझी गरज आहे. बांके हसले आणि म्हणाले, मी देशासाठी मरायला तयार आहे, मात्र झुकायला नाही. आणि तिथूनच ब्रिटिश दहशतीचा अंत सुरू झाला. क्रांतिकारी बांके चमारच्या गटात 40-50 क्रांतिकारक होते आणि हे सगळे गनिमी युद्धात म्हणजे विजेच्या वेगाने हल्ले करण्यात पारंगत होते. बांके चमारने 50 कोस परिसरात कोणताही ब्रिटिश टिकणार नाही अशी प्रतिज्ञा केली होती. एकदा त्याने आणि त्याच्या गटाने इंग्रजांच्या छावणीवर हल्ला केला. हे पाहताच ब्रिटिश एक क्षण स्तब्ध झाले खरे, पण पुढे त्यांना काही कळायच्या आधीच बांके आणि त्याचा गट जंगलात गायब झाला होता. ब्रिटिश सैन्य इतकं घाबरलं होतं की अखेर त्यांनी रात्री बाहेर पडणंच थांबवलं. मग मात्र ब्रिटिश सरकारने आदेश दिला, जा आता बांकेला जिवंत किंवा मृत पण पकडून आणा. यासाठी त्या काळात 50,000 रुपयांचं बक्षीस किंवा आजच्या भाषेत सांगायचं झालं तर 2.5 कोटींचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. पण इतिहासाने आपल्याला एक गोष्ट वारंवार शिकवली आहे, कोणताही शत्रू शूरांना पराभूत करू शकत नाही, मात्र त्यांचा विश्वासघात करतो. तशीच धूर्त रणनीती वापरत ब्रिटिशांनी बांके चमारच्या काही जवळच्या सहकाऱ्यांना सामील करून घेतलं. एका खबऱ्याने माहिती इंग्रजांना दिली आणि एका गुप्त ठिकाणी विश्रांती घेत असताना बांके आणि त्यांच्या साथीदारांना इंग्रजांनी वेढलं. त्यानंतर एक भयंकर युद्ध सुरू झालं, ज्यामध्ये दोन्हीकडून तोडीचं युद्ध लढलं गेलं आणि अखेर बांके आणि त्यांचे साथीदार पकडले गेले. यानंतर ब्रिटिशांनी बांके चमार आणि त्यांच्या साथीदारांचा भयानक छळ केला. प्रथम त्यांना जोधपूरमध्ये उलटं टांगण्यात आलं, मारहाण करण्यात आली. पण यानंतरही त्यांनी जेव्हा हार मानली नाही तेव्हा त्यांना कोलकाता तुरुंगात पाठवण्यात आलं. येथेही त्यांच्यावर अमानुष छळ झाला. त्यांना लोखंडी सळ्यांनी चटके देण्यात आले, त्यांच्या शरीरावर जखमा झाल्या. पण बांके आणि त्यांचे साथीदार अविचल राहिले. बांकेच्या तोंडातून एकच गोष्ट बाहेर पडली, ती म्हणजे आम्ही या भूमीवर जन्मलो आहोत आणि याच भूमीसाठी मरणही पत्करू, पण आम्ही आमच्या देशाचा विश्वासघात कधीच करणार नाही. अखेर 18 डिसेंबर 1857 रोजी बांके चमार आणि त्यांच्या 18 साथीदारांना फाशी देण्यात आली. यानंतर त्यांच्या मृत्यूची कोणालाही माहिती देण्यात आली नाही, तसंच त्यांच्या दफनविधीसाठीही जागा देण्यात आली नाही.
बांके चमार हे हिंदू आणि जनजातीय समुदायातून आलेले असल्यामुळे त्यांची ही बलिदानाची कहाणी ब्रिटिश राजवटीसाठी धोका बनू नये म्हणून ब्रिटिश सरकारनं त्यांचं नाव आणि योगदान पुसून टाकण्याचे सर्वतोपरी प्रयत्न केले. त्यामुळे त्यांचं नाव भारताच्या इतिहासात अपरिचितच राहिलं.